नमस्कार मित्रांनो, आपण आत्तापर्यंत बघितले ते सर्व मखरचे बघितलेले आहेत व्हिडिओ. आता मला जरा माझी जागा घेतलेली आहे तिथला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. आणि मी तुम्हाला दीड गुंठ्यामध्ये मी काय काय केलेलं आहे ते दाखवतो. या, हे आपण पहिले भेंड्या लावलेला आहे, ऐंशी रोपं बसवलेले आहेत आपण एवढ्याशा जागेमध्ये. ओके, आणि सायली लावलेली आहे. या, हा सायलीचा मांडव आहे पूर्ण. एक कढीपत्त्याचा झाड लावलेला आहे आपण. कमीत कमी जागेमध्ये आपण कसं करता येईल आपल्याला ते प्रयत्न केलेला आहे. या, जास्वंदीचं झाड, सफेद जास्वंद. हा चाफ्याचा रोप लावलेला आहे, ह्याच वर्षी लावलेला आहे. त्याला हाईट केलेली आहे कारण पाणी साचल्यावर तो मरतो. इकडे पपई आहे. हा जाम लावलेला आहे, आपला जो जुना जाम आहे त्याचा कलम केलेला आहे आपण. हा लिंबूचा झाड आहे. हा आपला मेन जाम आहे, याला आपण कलम पण करतो. हे बघा, हे कलम केलेलं आपण, रुटीन बघा किती छान झालेली आहे. हे बघा, आपण कलम केलेले आहेत. हे सर्व कलम आपण मित्रांना वाटण्यासाठी बनवलेले आहेत, कारण आपला जाम आहे तो लाल आहे, तो सर्वांना आवडतो. हे सायलीचे मांडव आहेत, मी परमनंट केलेले आहेत. हे बघा, पायपानी बनवलेला आहे तो पूर्ण स्ट्रक्चर. हे बघा, सायली, पूर्ण सायली लावलेली आहे आपल्या जागेत आपण. हा ऊस आहे, काळा ऊस. कोणाला पाहिजे तर सांगा, पाठवून देतो. आपण बघा कमीत कमी जागेत सुद्धा आपली हौस पूर्ण करू शकतो. मला हौस होती म्हणून आम्ही जागा घेतली. ॲक्च्युली दीड गुंठा जागा ही फक्त. या दीड गुंठ्यात आम्ही एवढा काही लावलेला आहे, तर तुम्ही पण करू शकता. काही माझ्या थोड्या मोठ्या चुकी झालेल्या आहेत, त्या तुम्हाला मी करेक्शन कशा करायच्या, काय करायचं ते मी सांगेन. तुम्ही मला फक्त कमेंट करा का मला तुम्हाला इंटरेस्टेड आहे मी या कमी जागेत उत्पन्न घेण्यासाठी. नमस्कार, thank you.